MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी राम हनुमंत कांबळे, भीम अण्णा सामाजिक संघटना तुळजापूर तालुका अध्यक्ष. दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी मौजे वडगाव येथील मयूर मोहन साळुंके व यांच्या कुटुंबावर जातीवाचक शिवीगाळी करून प्राणघात हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक करण्याबाबत आम्ही 25 एप्रिल 2024 रोजी पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन तुळजापूर तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी यांना भीमांना सामाजिक संघटना यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले होते. तरी पोलीस निरीक्षक व उपविभागीय अधिकारी यांनी कसलीच कारवाई केलेली नाही. आज दिनांक 27 मे 2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात सदरील प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आदेश देण्यात यावे व या कुटुंबियांना संरक्षण देण्यात यावे. या आरोपींना 10 दिवसाच्या आत योग्य ते कारवाई करण्यात यावी. कारवाई न झाल्यास पीडित कुटुंबाच्या वतीने व भीमांना सामाजिक संघटनेच्या वतीने योग्य ते कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.